सर्व माता भगिनींना सर्वांना माझा नमस्कार. या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती मी देणार आहे आणि एक महत्त्वाची स्कीम आहे, याचे अर्ज आत्ता सध्या एक दोन दिवसापूर्वी चालू झालेले आहेत. पटकन जे आहे याची माहिती आता तुम्हाला असावी आणि तुम्हाला याचा लाभ घेता यावा त्यासाठी मी अत्यंत संपूर्ण गोष्टी सांगणार आहे. योजनेचं नाव काय बघा, मोफत शिलाई मशीन योजना. खरं तर ही योजना PM Vishwakarma या नावाने ओळखली जायला पाहिजे, पण आता silae machine मिळते या योजनेमध्ये, त्यामुळे या योजनेचं नाव पडलं मग मोफत शिलाई मशीन योजना. आता महत्त्वाचे पहिले मी प्रश्न सांगतो, यासाठी पुरुष आणि महिला दोघं पण फॉर्म करू शकतात, भरू शकतात का? दुसरं, 15,000 रुपये खरंच मिळणार का सर? हा एक मुद्दा आहे, क्लिअर. त्यानंतर तिसरा मुद्दा, यासाठी पात्रता काय आहेत, म्हणजे कोण अर्ज भरू शकतं, कोणत्या व्यक्ती भरू शकत नाहीत. त्यानंतर अर्ज कुठे भरायचा, या संपूर्ण गोष्टी एकदम याच व्हिडिओमध्ये A to Z संपूर्ण शंका कुशंका क्लिअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, पहिलं तर मी तुम्हाला सांगितलं की नाव काय योजनेचं, मोफत शिलाई मशीन योजना. आता मी जसं लिहिलं बघा इथं 15,000 रुपये जे आहे अनुदान मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल की सर खरंच अनुदान 15,000 रुपये मिळणार का? कारण मी तुम्हाला बार बार सांगतो आहे, आपल्या चॅनलवर थोडीही माहिती चुकीची दिल्या जाणार नाही, जे असेल ते प्रमाणिक सांगितलं जाणार आहे, बाकी डोक्यामध्ये आणायचं नाही. म्हणजेच अनुदान हे 15,000 रुपये मिळणार, क्लिअर. परंतु एक गोष्ट महत्त्वाची बरं का, म्हणजे तुम्ही फॉर्म भरला म्हणजे तुम्हाला 15,000 रुपये अनुदान मिळेलच असं नाही, तुमचा फॉर्म मंजूर झाला पाहिजे, त्यानंतरच तुम्हाला हे 15,000 रुपये अनुदान शिलाई मशीनसाठी मिळू शकतं. जर मंजूर नाही झाला तर नाही मिळणार मग, क्लिअर. तर मी ते कसं करायचं काय वगैरे मी बोलणार आहे या व्हिडिओमध्ये पुढे. तर योजनेचं नाव कळलं तुम्हाला, मोफत शिलाई मशीन योजना. किती रुपयाचं अनुदान मिळणार, तर एक ई व्हाउचर मिळत असतं बघा, क्लिअर. आणि ते जे आहे तुम्हाला एक थोडक्यात कोटेशन आपण म्हणूयात, मग त्याद्वारे तुम्हाला जे आहे 15,000च्या त्या याच्याद्वारे म्हणजे सरकारी अनुदानाद्वारे तुम्हाला एक शिलाई मशीन जी आहे तर ती खरेदी करता येते. आता खरं तर विचार केला आपण, मी जसं तुम्हाला सांगितलं की PM Vishwakarma नावाची योजना आहे आणि हे बघा इथे दिलेलं आहे बघा PM Vishwakarma योजना. तर या योजनेमध्ये जर आपण विचार केला तर जवळपास 18 वेगवेगळे जे काही आहेत, 18 पगड जाती आपण त्याला म्हणूयात, तर तशा पद्धतीने जे आहे वेगवेगळे व्यवसाय, जसं की बघा त्याच्यामध्ये तेली आहे, त्याच्यामध्ये नावी आहे, त्याच्यामध्ये कुंभार आहे, त्याच्यामध्ये हे आहे आपला सोनार आहे, असे बरेचसे वेगवेगळे जे आहे म्हणजे माशा पकडण्यासाठी जे जाळे विणतात ते आहेत, असे प्रचंड 18 वेगवेगळे जे व्यवसायाचे संबंधित जे आहे तर व्यक्तींचा याच्यामध्ये समावेश होतो. तर त्यापैकी आता मी सिलाईच्या बाबतीत बोलतो आहे. येणाऱ्या टायमामध्ये आणखी खूप विस्तृत व्हिडिओ मी PM Vishwakarma या योजनेबद्दल बनवणार आहे. पण आता सध्या एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे तुम्ही, ती म्हणजे काय, तर या योजनेमध्ये म्हणजेच मोफत शिलाई मशीन योजनेमध्ये एक्झॅक्टली फॉर्म कसा भरायचा, क्लिअर, कुठे जायचं आहे वगैरे वगैरे बोलूयात. मग आता फॉर्म कसा भरायचा आहे, कोणती कागदपत्रे लागतात वगैरे माहिती आपण संपूर्ण गोष्टी आता या व्हिडिओमध्ये आपण क्लिअर करूयात, क्लिअर. मग आता पुढे जाऊयात आणि समजून घेऊयात.
की या योजनेमध्ये तुम्हाला एवढं डिटेलमध्ये कोण सांगणार नाही. पहिलं तर बघा, या योजनेमध्ये मी सांगितलं एकूण जवळपास 18 व्यवसाय आहेत, म्हणजे PM Vishwakarma योजनेमध्ये, क्लिअर. आणि आता तुम्हाला मी जे फॉर्म भरायचं सांगायलो आहे ते म्हणजे शिलाई मशीनसाठी, आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला सांगतो आहे फॉर्म भरला म्हणजे तुम्हाला शिलाई मशीन मिळेलच असं नाही, तुम्ही पात्र पण झाला पाहिजे त्या गोष्टीसाठी तरच मिळतो, कारण तो फॉर्म वेगवेगळ्या टप्प्यावर जो आहे त्याची पडताळणी होणार, त्यानंतर जे आहे तुम्हाला 15,000 रुपये अनुदान मिळू शकतं, म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही ती शिलाई मशीन खरेदी करतात, क्लिअर. आणि बघा आता मी सांगतोय तुम्हाला की पात्रता जे आहे कुणाकुणाला मिळणार आहे हे आता आपण समजून घेऊयात. ज्यांचं वय 18 आहे, क्लिअर, किंवा 18पेक्षा अधिक आहे, परंतु 40 वर्षापेक्षा अधिक नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा. म्हणजे 18 ते 40 या वयोगटातील जे आहे व्यक्तींना काय मिळणार आहे, शिलाई मशीन. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न तुम्हाला असा पण पडला असेल की पुरुष आणि महिला सरी फक्त महिलांसाठीच आहे का, तर महिलासाठी पण आहे आणि पुरुषासाठी पण आहे, पण पुरुषांचा पार्टिसिपेशन म्हणजे त्यांचा सहभाग जास्त नाही या स्कीममध्ये, या योजनेमध्ये, त्यामुळे जे आहे शक्यतो असं म्हणजे आपण बघतो आहोत की महिलांच्या संबंधित आहे, महिलांच्या संबंधित, परंतु मी तुम्हाला एकदम संपूर्ण गोष्टी स्पष्टपणे सांगतो आहे, दोन्हीही व्यक्तींसाठी आहे, महिलांसाठी पण आहे आणि जे आहे पुरुषांसाठी पण ह्या मोफत शिलाई योजनेसाठी तुम्ही अर्ज करू शकता. आता बघा कुणाला मिळेल सर, वार्षिक उत्पन्नाची काही अट आहे का, तर वार्षिक उत्पन्नाची अट आहे, तर किती असायला पाहिजे तुमचं 1,20,000 एवढं वार्षिक उत्पन्न असायला पाहिजे. म्हणजे जवळपास जे असं आपण पकडलं तर 12,000 रुपये जे आहे, 12,000 जे आहे त्यापेक्षा कमी उत्पन्न पाहिजे महिन्याचं असं म्हणलं तरी काय हरकत नाही, बरोबर. पण 1,20,000 एवढं तुमचं उत्पन्न कुटुंबाचं हवंय, त्यापेक्षा कमी हवंय पण जास्त नाही पाहिजे, क्लिअर. म्हणजे दोन अटी झाल्या. दुसरा, कुटुंबातील सदस्य जो असेल एकच सदस्याला जे आहे silae machine मिळणार आहे. दोन दोन सदस्याला, तीन तीन सदस्याला, 10-10 5-5 सदस्यांना एकाच कुटुंबातल्यांना मिळणार नाही, त्यामुळे दोन दोन फॉर्म एकाच कुटुंबातल्या सदस्यांनी भरू नका, क्लिअर. दुसरा मुद्दा, मी जसं सांगितलं तुम्हाला की ही जी silae machine yojana आहे तर ही बऱ्याचशा लोकांचा डाऊट आहे बरं का, हा मला विचारलं बऱ्याचशा लोकांनी की सर महिलांसाठी पण आहे का पुरुषांसाठी पण आहे का, पुरुष या योजनेसाठी फॉर्म भरू शकतात का, तर पुरुषांसाठी पण आहे आणि महिलांसाठी पण आहे. क्लिअर कट माहिती सांगतो आहे, आता इथून पुढे कन्फ्यूज व्हायचं नाही. त्यानंतर बघा हे झालं पात्रता. पात्रता काय काय परत एकदा सांगतो, 18 ते 40 वर्ष वय पाहिजे, 40 वर्षापेक्षा जास्त नाही पाहिजे आणि 18 वर्षापेक्षा खाली नाही पाहिजे. 1,20,000 रुपये वार्षिक उत्पन्न पाहिजे, क्लिअर. त्यासाठी तुम्ही काय वापरू शकता, तुमचा उत्पन्नाचा दाखला जो आहे तो पण दाखवू शकता. कुटुंबातील जे आहे एकाच व्यक्तीला मिळेल एवढं तुम्हाला ॲटलिस्ट माहिती पाहिजे, क्लिअर. आता आणखी एक महत्त्वाची गोष्ट बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती काय, कागदपत्रे कोणते लागणार सर, कागदपत्रे सांगा. कागदपत्राच्या बाबतीत जर आपण विचार केला तर कोणती कोणती कागदपत्रे लागतात. आधार कार्ड तर आता सर्वच स्कीमला आता जवळपास जे आहे कंपल्सरी झालं आहे, ते तुम्हाला सर्वांना माहीत आहे. क्लिअर. आधार कार्ड लागणार आहे आणि आधार कार्ड जे आहे मोबाईल जे काही तुमचा मोबाईल नंबर आहे त्याला जे लिंक पाहिजे हेही लक्षात ठेवा. क्लिअर. त्यानंतर बघा तुमच्याकडे एक बँक अकाउंट पाहिजे. क्लिअर. आणि बँक अकाउंट पण आता तुमचं जे आहे आधारशी संबंधित लिंक पाहिजेच. क्लिअर. त्यानंतर बघा रहिवासीचा पुरावा पाहिजे. आता इथे बघा खूप महत्त्वाची गोष्ट आहे, रेशन कार्ड. तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी दोन्ही प्रकारचं कुठलंही रेशन कार्ड असेल तरी चालेल. त्यानंतर आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे बघा की ज्यावेळेस तुमच्याकडे संपूर्ण कागदपत्रे असतील तर त्यावेळेस तुम्हाला तो फॉर्म कसा भरायचा आहे यावर आता बोलूयात. या मोफत शिलाई योजनेचा फॉर्म कसा भरायचा आहे, तर माझी रिक्वेस्ट आहे तुम्हाला की तुम्ही शक्यतो CSC, clear, CSC आपले सेवा केंद्र जे आपले सरकार जे आहे सेवा केंद्र, क्लिअर, मी पुढे सांगितलेलंच आहे तुम्हाला. बघा एकदम मस्त तुम्हाला कुठल्याच प्रकारचा डाऊट तुमच्या मनामध्ये राहू नये अशा पद्धतीने मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये अत्यंत प्रामाणिक आणि योग्य माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. मी तुम्हाला सांगतोय अर्ज तुम्ही स्वतः भरल्यापेक्षा तुम्हाला जायचं आहे ते म्हणजे कुठे अर्ज भरण्यासाठी कुठे जायचं आहे, CSC केंद्राकडे जायचं आहे. CSC म्हणजेच काय, आपले सरकार सेवा केंद्र. क्लिअर. कुठे जायचं आहे तुम्हाला, आपले सरकार सेवा केंद्र जे असतात ना तिथे तुम्हाला जायचं आहे, त्यांच्याकडनं फॉर्म भरून घ्यायचा आहे. आता मी परत सांगतो आहे, जर तुम्हाला वाटत असेल की मला खरंच जे आहे शिलाई मशीनची गरज आहे तरच फॉर्म भरा, अदरवाईज पैसे उगेच तिथे जाणार तुम्ही CSC केंद्रामध्ये आणि तिथे परत काही पैसे घालणार, तसं करू नका. क्लिअर. कारण की माझा या चॅनलमध्ये एकदम प्रामाणिक प्रयत्न हा राहणार आहे की तुमचं पण नुकसान नाही झालं पाहिजे, हेही मी तुम्हाला सांगतो आहे. आणि सोबत एकाच कुटुंबातले जास्तीत जास्त सदस्यांनी फॉर्म भरायचा नाही, फक्त एकाच सदस्यांनी फॉर्म भरायचा आहे. याहीपेक्षा महत्त्वाचं सांगतोय, तुमच्या कुटुंबामध्ये किंवा एखादा व्यक्ती तो स्वतः सरकारी नोकर आहे आणि तो पण चालला शिलाई मशीनच्या मोफत शिलाई मशीनसाठी अनुदान 15,000 रुपये मागायला, नाही मिळणार. जर तुमच्या कुटुंबामध्ये एक पण व्यक्ती जर सरकारी नोकरदार असेल तरी देखील तुम्हाला शिलाई मशीनसाठी अर्ज करायचा नाही, हे मी तुम्हाला बार बार सांगतो आहे. आता राहिला मुद्दा की सर 1 लाख कर्ज भेटते का, 2 लाख कर्ज भेटते का, 3 लाख कर्ज भेटते का विश्वकर्मा या योजनेच्या अंतर्गत, तर त्या बाबतीत आणखी आम्हाला विस्तृत माहिती पाहिजे. तर यासाठी मी आणखी एक स्वतंत्र व्हिडिओ, छोटा व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला एकदम सोप्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. आत्ता सध्या तुम्हाला हे क्लिअर पाहिजे, 15,000 रुपये जर तुम्हाला मिळवायचे असतील, किती 15,000 रुपये जर तुम्हाला अनुदान मिळवायचं असेल तर तुम्हाला CSC केंद्र म्हणजे आपले सरकार सेवा केंद्र इथे जायचं आहे, त्यांच्याकडून फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तो फॉर्म 3 ठिकाणी त्याची पडताळणी होणार आहे. त्यानंतर जर तो पात्र फॉर्म ठरला त्यानंतर तुम्हाला 15,000 रुपये मिळतील आणि सोबत शिलाईच्या मशीनच्या बाबतीत तुम्हाला ट्रेनिंग म्हणजे प्रशिक्षण पण दिलं जाणार आहे आणि ते एकूण 5 दिवस असेल. 5 दिवस असू शकतं किंवा 15 दिवस पण असू शकतं, पण 5 दिवस तर कंपल्सरी आहे, म्हणजे तुम्हाला 5 दिवस बंधनकारक जे ट्रेनिंग घेणंच लागणार आहे. आणि याच्यामध्ये आणखी एक इंटरेस्टिंग गोष्ट सांगतो, या 5 दिवसामध्ये तुम्हाला जे आहे ट्रेनिंग ज्यावेळेस तुम्ही घेणार तर त्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला प्रति दिवस 500 रुपयाचा भत्ता पण मिळतो. बघा काय, 500 रुपयाचा भत्ता बी मिळतो. त्यामुळे तुम्ही जर गेलात तर त्यासाठी तुम्हाला 500 रुपयाचा भत्ता देखील दिला जातो. त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय, ज्यांना ज्यांना शिलाई मशीन हवी आहे, कारण 15,000 रुपयामध्ये शिलाई मशीन येते हे मला पण माहीत आहे, क्लिअर, ती काय मला सांगायची गरज नाही. राहिला मुद्दा की ज्यांना गरज आहे त्यांनीच CSC केंद्राकडे जायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे. ज्यांना गरज नाही त्यांनी नाही फॉर्म भरला तरी काय हरकत नाही, परंतु ज्यांना अत्यंत गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, त्यांना ही माहिती मिळाली पाहिजे. आणि आपल्या चॅनलला अशा प्रकारचे एकदम प्रामाणिक आणि योग्य तीच माहिती देण्याचा इथून पुढे प्रयत्न तर राहणारच आहे. तर अशा प्रकारे जर तुम्हाला माहिती हवी असेल येणाऱ्या नवीन सरकारी योजनेच्या बाबतीत किंवा वेगवेगळ्या जे काही सरकारचे GR असतील त्या बाबतीत जर माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायचं आहे. Thank you so much.